महाराष्ट्रात चार हजार सातशे घरात सौर ऊर्जा. सौरऊर्जेत पश्चिम महाराष्ट्र गतिमान. एक किलो वॅटसाठी तीस हजार रुपये अनुदान, दोन किलो वॅटसाठी आठ हजार रुपये, तीन किलो वॅटसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान. गरजेपेक्षा अधिकची वीज महावितरण विकत घेणार, परतावा वीज बिलात समायोजित करणार. सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज. केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौरघर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामं वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर एक ते तीन किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होते. त्यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या घरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरं उजळून निघालेत. पंतप्रधान सूर्यघर योजनेला जनतेचा प्रतिसाद.